विविध मागण्यांसाठी भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं.
महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभाग यांनी भूमी अभिलेख विभागातील कर्मचारी यांच्या पदाचे कार्यकर्तव्य पार पडत असताना येणाऱ्या अडीअडचणींबाबत उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश पुणे यांना निवेदन सादर केलं होतं. त्यांच्याकडून दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी कर्मचारी संघटनेसोबत मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगमध्ये कर्मचारी संघटनेस सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी लेखी आश्वासन देण्याचं मान्य केलं होतं. परंतु संदर्भीय लेख आश्वासनामध्ये निवेदनातील सत्तावीस मुद्द्यांपैकी केवळ परिपत्रकातील बारा मोजणी प्रकरणं वाटप करण्याबाबत भाष्य करण्यात आलं आहे. परंतु सुधारित वेतन श्रेणी व प्रमुख मागणीबाबत कोणतीही टिप्पणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे सादर करण्यात आलेल्या निवेदनातील इतर मागण्यांवर कर्मचारी ठाम आहेत.
आज पुणे विभागामध्ये आमच्या जी आमची फार जुनी मागणी आहे आमच्या खात्याची की तांत्रिक वेतन श्रेणी शासनाने आम्हाला द्यावी. अतांत्रिक द दर्जाची लोक आमचा नकाशा घेऊन तांत्रिक काम करतात, त्यांना वेतन दिलं जातं, पण आम्हाला दिलं जात नाही. खात्याने अत्याधुनिक यंत्रणा आणली, परंतु यंत्रणा चालत नाही. त्याच्याविषयी कुठलंही मार्गदर्शन शासनाकडनं वेळोवेळी होत नाही. त्याचा त्रास कर्मचाऱ्यांना जो होतो त्या संदर्भात कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष फार प्रमाणात उसळून आलेला आहे. त्याचीच प्रतिक्रिया म्हणून हे आंदोलन होत आहे. पुणे विभागाच्या आमच्या संघटनेने हे आंदोलन पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या पाच जिल्ह्यामध्ये आंदोलन करायचा मार्ग अवलंबला आहे.
दरम्यान प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे कर्मचाऱ्यांनी न्यायिक मागण्यांकडे लक्ष वेधण्याकरता दिनांक चार मार्च व पाच मार्च रोजी दोन दिवसीय आंदोलन करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभाग संघटनेनं घेतला आहे. याची सर्व जबाबदारी प्रशासनावर सोपवून सर्व पुणे विभाग भूमी अभिलेख कर्मचारी संघटना या दोन दिवसीय लाक्षणिक रजा काम बंद आंदोलन करत आहे.